नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला जरा वेगळ्या प्रकारचा नाश्ता दाखवते, जो तुम्ही सकाळच्या धांदलीच्या वेळेस लहान मुलं जर तुमची शाळेत जात असतील तर टिफिनसाठी तुम्ही पटकन बनवू शकता. म्हणजे भाजी वेगळी, त्याच्यानंतर पोळी वेगळी, असं वेगळं वेगळं काय करायला नको आहे आपल्याला. त्याच्यामुळे मी तुम्हाला झटपट बनणारा जो नाश्ता आहे आणि जेणेकरून मुलंसुद्धा तुमच्या आवडीने खातील, अगदी बोटं चाटून खाणार आहेत, असा मी तुम्हाला नाश्ता दाखवणार आहे. तर बघा इथे पहिली आधी मी चपाती लाटून घेतली, फक्त एकच नाही लाटली, एक लाटलेली तुम्हाला दाखवली आहे. बऱ्याच चपात्या मी लाटून घेतल्या आहेत. पण कधी कधी काय होतं, चपाती भाजी खायला मुलं नाकं मुरडतात, भाज्या पण काही नको असतात, मग आपण जाम कुठे लोणचं असं काहीतरी देतो त्यांना, किंवा आमलेट पण देऊन मुलं कंटाळतात. त्याच्यामुळे जरा वेगळं काहीतरी करून दिलं तर त्यांनासुद्धा थोडंसं युनिक वाटतं, काहीतरी डब्बा वेगळा दिलेला आहे नाश्त्याचा आपल्याला, त्याच्यामुळे मुलं घेऊन जातात टिफिनला. तर इथे बघा चपाती आपण मस्तपैकी अशी खमंग भाजून घेतली. ह्याच्यावर तुम्हाला तेल, तूप जे तुमच्या मुलांना आवडेल ते तुम्ही लावून देऊ शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी असा कांदा व्यवस्थित कट करून घेतला आहे. मी असा राऊंड राऊंडच कट करणार आहे. ह्याच्याबरोबर मी एक सिमला मिरची पण कट करून घेतली आहे बघा. आणि त्या सिमला मिरचीतल्या बियासुद्धा आपण काढून घ्यायच्या सगळ्या. तर अशी मी ही सिमला मिरची, आणि ही सिमला मिरची आधी कोणालाच आवडत नाही तशी पण, तर जे नाही आवडत आहेत ते पण खाणार आहेत. जसं आपण मॅगीत टाकल्यावर मुलं मटार मध टाकली किंवा सिमला मिरची टाकली मॅगीमध्ये की कसं आवडीने खातात, तशी ही सिमला मिरची अशी दिलात ना तर ते आवडीने खाणार आहेत. तर इथे बघा आपण असं अंडं फोडून घेतलं आहे. अशी मी दोन अंडी फोडली, चवीपुरतं मीठ टाकले आणि ह्याच्यात मी थोडीशी मिरी पावडर टाकली आहे. या जागेवर जर ओली मिरची पाहिजे तरी टाकू शकता, म्हणजे मोठे पण आवडीने खातील. लाल तिखट पाहिजे तरी टाकू शकता तुम्ही, किंवा भाजीचा जो मॅगी मसाला आहे तो टाकला तरीसुद्धा ह्याचा खमंगपणा आणखीनच वाढणार आहे. तर इथे असं मी मिरीची पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेते अंड्यामध्ये. आणि आपण पॅनमध्ये तेल टाकून गॅसवर तापत ठेवलं आहे. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण अशी पावडर टाकलेली पटकन अंड्यामध्ये मिक्स होत नाही. तर थोडंसं असं मेल्ट करून घेतलं मी. आणि बघा ही सगळी जी आपण भाजी कट केली आहे, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, तो थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून असं बघा व्यवस्थित मी ठेवून घेतलं आहे. आणि ह्याच्यावर सुद्धा मी झाकण ठेवणार आहे.
अगदी एका दुसऱ्या मिनटाला. आणि त्यानंतर जे आम अंड आहेत आपण फेटून घेतलं आहे ते ते ओतणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा, म्हणजे लहान मुलं अगदी आवडीने खातील. तर असं सगळं मी हे व्यवस्थित लावून घेतलं. दोन मिनटाच्यावर झाकण ठेवलं, पण झाकण मिस झालं आहे. आणि त्यानंतर मी हे असं फेटून घेतलेलं अंड होतं ते याच्यावरती ओतलं आहे, हे बघा. आणि अंड हळूहळू पॅन इकडे तिकडे सरकून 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 सगळीकडे पसरून घ्यायचं आणि ह्याच्यावर परत एक दीड मिनटासाठी झाकण ठेवायचं, जेणेकरून मिरची, कांदा, टोमॅटो छान असा शिजू देत, कारण खायला पण तो एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे मुलांना, नरम, तरच मुलं आवडीने खातील. तर इथे बघा असं व्यवस्थित आपण ती जी भाजी ठेवली आहे ती नरम करून घेतली अशी शिजवून. आणि त्यानंतर त्याच्यावर मी चपाती ठेवली. चपाती जरा माझी लहान झाली. आणि हे जो नाश्ता काय आहे तो तुम्ही नाव द्यायचं, कारण मी काय नाव देऊ शकत नाही, पण मी झटपट असा नाश्ता बनवलेला आहे. बघा तुम्हाला काय सुचतो काय आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मी पहिलं तळासून निघालं की नाही ते चेक केलं. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, एका प्लेटमध्ये हा पॅन उपडी करणार आहोत असा, आणि मग त्याला काढून घेणार आहोत. तर इथे बघा किती छान असा खमंग नाश्ता तयार झालेला आहे. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो मस्तपैकी तयार झाला. असं जर तुम्ही त्यांच्या टिफिनला दिलात ना मुलांच्या, तर वेगळी भाजी वगैरे तुम्हाला काही करायला नको आणि ह्या सगळ्या भाज्या त्यांच्या पोटात जाणार आहेत आणि मुलं पण आवडीने खाणार आहेत. असा इथे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे.